मागच्या शंभर वर्षापासनं जिवती चंद्रपूर जिवतीमधील आठ हजार हेक्टरच्या वर जमिनी वन दाखवल्या होत्या आणि त्या वन नव्हत्या, त्या शेतकऱ्याच्या आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी मला सूचना दिली होती की या ठिकाणी त्यात लक्ष घाला. आमचे तिथले आमदार देवराव भोंगळे यांनी खूप प्रयत्न केले. मंत्रालयामध्ये त्यांनी माझ्यासोबत चार बैठका लावल्या, विधिमंडळात प्रश्न मांडला आणि मी देवराव भोंगळे यांचा आभार मानतो, अभिनंदन करतो की त्यांनी आमच्या महसूल मंत्रालयाकडनं हा अत्यंत महत्त्वाचा आठ हजार हेक्टर जमिनी आज शेतकरी त्याचे मालक झाले. ज्यावर फॉरेस्ट दाखवलं होतं ते डिफॉरेस्ट झालं आणि त्यामुळे एक मोठा निर्णय आज शंभर वर्षानंतरचा निर्णय हा जिवतीचा झालेला आहे. मला या ठिकाणी अभिमान वाटतो, आनंदही वाटतो की महाराष्ट्र सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार हे खऱ्या अर्थाने या आठ हजार हेक्टर शेतकऱ्यांना ही जमीन वापस देऊ शकली, याबद्दल मला अभिमान वाटतो.